किती हुशार असतात ना हे लोक. जसं आपण आपल्या मुलांच्या बाबतीत करतो, नवरे आपल्या बाबतीत करतात. जर अजून कोणी घेतली नसेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. त्यासाठी झालं बाबा, आमचं वोटिंग झालेलं आहे. नमस्कार, मी कविता मराठी मॉममध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करते. आज आहे 20 मे आणि आत्ता सकाळचे वाजलेले आहे 7, 7:15 झालेत आणि आम्ही दोघंजणं छान टकाटका <laughs> रेडी होऊन निघाले वोटिंगला, कारण सकाळी सकाळी गर्दी नसते त्यामुळे. तर चला आता वोटिंगला जाऊया, कारण की हे तर काम केलंच पाहिजे, बाकी सगळी कामं नंतर. चला वोटिंग करूया, मग पूर्ण दिवस कसा जातो बघूया. सुबह सुबह का नजारा. तुझी पहिली शाळा होती ना, तिथेच आमचं वोटिंग आलेलं आहे. तर आम्ही निघालो बघा, पोलीस वगैरे सगळे तयार आहेत. मला वाटलं आम्हीच पहिले असू, पण भरपूर पब्लिक येत आहे. बापरे, झालं बाबा, आमचं वोटिंग झालेलं आहे. मला वाटलं की म्हणजे आम्ही खूप लवकर जाऊ, पण नाही, बरेच लोक असतात आणि हे आहेत त्याच्यातले म्हणून त्यांना माहिती आहे. कविता 6 वाजताच चल, गर्दी नसते असं वगैरे.
नाही, 7 वाजता असतंय हो.
7 वाजता सुरू होते.
7 वाजल्यापासून चालू होत.
मग मला का 6-6 सांगत होते तुम्ही?
मग तेव्हा तर 7 वाजता पोचलो आपण.
हुशार असं.
7 वाजता सांगितलं तर 8 9 वाजवले असते.
आणि आज यांचा बर्थडे पण आहे. वा वा, आता पार्टी द्या, मी वोट पण दिले. <laughs>
पण 20
केलं ना विश? केलं केलं. तर चला, मुलं घरी आहेत आणि आता किती वाजलेत?
आत्ता 20 सकाळी सगळ्यांच्या मागून नाही काय.
7-8 वाजले, 8 वाजलेत. आता पूर्ण दिवस रिकामा. हे महत्त्वाचं काम होतं. तुम्ही सगळ्यांनी सुद्धा मस्त मतदान केलेलं असणार आहे. मस्त म्हणजे काय, <laughs> मतदान केलेलं असणार आहे. नक्की करा, केलंच पाहिजे. चलो आता पूर्ण आजची जी सुट्टी आहे, गव्हर्नमेंट सर्वंटना आज सुट्टी आहे, प्रायव्हेटवाल्यांना तर नाही आहे. तर त्यासाठी आता आपण पूर्ण दिवस कसा छान घालवूया, काहीतरी प्लॅन आहे, काय काय आहे ते बघूया. तर वोटिंगवरून आल्यानंतर तर सगळ्यात आधी मी चहा ठेवलेला होता आणि आज आमच्या घरचा मेनू होता तो म्हणजे इडली, सांबार, चटणी आणि अजून काहीतरी. तर असं सगळं भरपूर असा आपला इडली म्हटलं तर खूप साऱ्या गोष्टी बनवाव्या लागतात. आपल्याला असं वाटतं की इडली सांबार पटकन होणार आहे, पण नाही, त्याला पण भरपूर वेळ लागतोच. तर इथे मी एक वाटी घेतलेली होती तुरीची डाळ आणि मी अर्धी वाटी घेते इथे मुगाची डाळ. तर मी अशा पद्धतीने सांबार बनवते. त्याचनंतर यामध्ये आपण चिरून टाकणार आहोत तो म्हणजे टोमॅटो आणि थोडेसे हिंग. तर हे सगळं मिश्रण एकत्र करून मग तो कुकर लावते, जेणेकरून जी डाळ आहे ना ती चांगली शिजते, पण त्याच्यात आंबटपणा जो हवा असतो तो टमाटरचा सुद्धा येतो.
तर अशा पद्धतीने आमच्या इथे सांबार बनवलं जातं. तर इथे मी हळद टाकलेली आहे आणि मग टाकणार थोडंसं हिंग. तोपर्यंत साईड बाय साईड आपला चहासुद्धा शिजतोय. तर वोटिंगवरून आल्यानंतर असं वाटलं आम्हाला 7:30 7:45 झाले होते घरी येईपर्यंत. तर असं वाटलं परत झोपण्यापेक्षा आपण आपलं काम केलेलं बरं, परत झोप तर काही येणार नव्हती. आणि हा मेनू असा असतो ना की एकदा बनवला की हा पूर्ण दिवस चालतो, तर म्हणून त्या हिशोबाने क्वांटिटी थोडी जास्त जास्तच आहे प्रत्येकाची. तर इथे आता मी कुकर लावून घेतला, चहासुद्धा झालेला होता आमचा. आणि आम्ही काही दिवसापासून थोडंसं हेल्थकडे लक्ष द्यायचं ठरवले, त्यामुळे इथे गुळाचा चहा बनवला जातो आहे. 3 ते 4 कप हा गुळाचा चहा आहे. तर गुळाचा चहा आधीच गूळ टाकला तर तो फाटतो, त्यामुळे चहा म्हणजे गॅस बंद करून मगच गूळ टाकायचा असतो. तर ही पितांबरीची जी गूळ पावडर आहे ना ती वापरते मी इथे. तर त्याने चहा अजिबात फाटत नाही आणि व्यवस्थित बनतो, पण बंद केल्यावर टाकायचं असतं. तर मुलं तरी झोपलेली होती, त्यामुळे आम्ही दोघांपुरता फक्त चहा घेतला आणि मस्त चहा आणि टोस्टचा आस्वाद घेतला आहे. खरं म्हणजे जर आपण डाएटचा विचार करत असू तर टोस्टही खायला नको, पण आता सवय जरा जायला वेळ लागतो ना. <laughs> आणि तोपर्यंत इथे माझं खोबरं वगैरे छान कापून तयार होतं. मिस्टरांची खूप मदत झाली होती आजच्या या सगळ्या जेवणामध्ये, कारण की आम्हाला परत बाहेरसुद्धा जायचं होतं आणि काही पूर्ण प्लॅनसुद्धा ठरवलेले होते, पण ते पुढे तुम्हाला कळेलच काय बिनसलं त्या सगळ्या गोष्टींचं. तर चहा वगैरे घेऊन झाला, मी म्हटलं चला इडली पण करून घेऊया, म्हणजे सकाळच्या नाश्त्यासाठी, दुपारच्या जेवणासाठी ह्या सगळ्या गोष्टी तयार होतीलच फटाफट. तर त्यासाठी इथे इडली ठेवून घेतली होती. त्यानंतर मी इथे वाटून घेणार आहे ती मस्त अशी चटणी. तर इथे खोबरं घेतलं, मिरची, त्यानंतर कढीपत्ता टाकलेला होता, त्यानंतर इथे टाकलेला होता मी लसूण आणि मग यामध्ये आपला जो महत्त्वाचा भाग जातो तो म्हणजे डाळवा, जेणेकरून ती आपली जी चटणी आहे ती छान घट्ट बनते आणि व्यवस्थित अशी जे टेक्स्चर आहे तो मिळतो आपल्याला. तर इथे ते सगळं करून घेतलं आणि छान चटणी वाटून घेतलेली होती. त्यामध्ये थोडंसं जिरं आणि मीठसुद्धा ॲड करायचं आहे. बघा प्रत्येकाची एक वेगवेगळी पद्धत असते. ऑथेंटिक साऊथ इंडियनमध्ये कदाचित जिरं वगैरे वापरत नसतील, पण आपण वापरत असतो. तर अशा पद्धतीने आपली ही चटणी मस्त तयार झालेली होती. आणि इथे परत भाजीसाठी बारीक मिरच्या मला कापून मिळालेल्या होत्या. म्हणजे कटिंगचं जे काम म्हणाल ना ते सगळं मिस्टरांनीच केलेलं होतं, त्यामुळे माझं काम जरा अजून हलकं झालं होतं. फक्त गॅस पेटवायचा, फोडणी द्यायची, हेच काहीतरी माझं काम होतं. तर इथे परत मी याच्यासाठी फोडणी तयार केली, त्यामध्ये राई, जिरं, कढीपत्ता, जिरं नव्हतं टाकलं, राई आणि उडदाची डाळ टाकलेली होती, जी साऊथ इंडियन स्टाईल चटणी असते त्या हिशोबाने त्याचा तडका बनवलेला होता. तर इथे छान अशी चटणी तयार झालेली होती. चटणी झालं, इडल्यासुद्धा तयार झालेल्या होत्या. तर म्हटलं चला एक बॅच काढून घेऊया. आणि इथे गरमागरम मस्त इडल्या तयार झालेल्या होत्या. माझ्या इथे हे डोस्याचं बॅटर असलं की जास्तीत जास्त डोसे बनवले जातात, इडलीचं बॅटर असलं इडली बनवली जात नाही. तर खूप दिवसानंतर मी हे इडली बनवायला घेतलेली होती, तर मला तरी जास्त आवडते. त्यानंतर इथे होती सांबार. तर सांबार म्हणाल तर मी अशा पद्धतीने बनवते. खूप जणं खूप साऱ्या भाज्या टाकतात, पण मी एवढ्या जास्त भाज्या टाकत नाही, कारण की मुलं तेवढ्या आवडीने खात नाही. तर डाळ छान घोटून घेतलेली होती. त्यानंतर राई, जिरं याची फोडणी केली, कढीपत्ता याची फोडणी करून घेतली. त्यानंतर कांदा टमाटर छान मिक्स करून घेतलं, त्यामध्ये छान मेल्ट होईपर्यंत, जेणेकरून कांदा टमाटर आहे ती चांगली प्युरी झाली पाहिजे त्याची, त्यासाठी. आणि मग त्यामध्ये टाकलेलं आहे हळद, तिखट. मी तिखट खूप कमी प्रमाणात टाकते, कारण यामध्ये मी जेव्हा सांबार बनवते त्यामुळे जास्तीत जास्त हा सांबार आचीचा जो सांबार मसाला आहे ना तो मी टाकत असते, त्यामुळे घरचं जे तिखट वगैरे आहे ना ते खूप कमी प्रमाणात टाकते. त्यानंतर इथे डाळ जी होती ती पूर्ण छान घोटून घेतलेली होती आणि मस्त त्यामध्ये ॲड केलेली होती. थोडंसं गरम पाणीसुद्धा तुम्ही ॲड करा, जेणेकरून डाळ शिजायला अजून चांगली मदत होते आणि एकदम फाईन आपल्याला हवी असते. तर परत मी थोडासा त्यामध्ये टाकलेला होता तो मसाला, सांबार मसाला आणि मीठ. इथे तुम्ही लिंबाचं म्हणते चिंचेचा जो कोळ आहे ना तो सुद्धा टाकू शकता, पण मी डाळ शिजवताना सुद्धा टोमॅटो टाकलेलं होतं आणि फोडणीत सुद्धा टमाटर होतं, त्यामुळे मी परत त्यामध्ये चिंचेचा कोळ जो आहे तो टाकलेला नाही आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नक्की टाकू शकता. आणि मी खरं म्हणजे यामध्ये शेवग्याची शेंगच फक्त टाकत असते नेहमी, पण आज नेमकी जी घेतली ती खराब निघाली, त्यामुळे आज तीही नाही टाकता आली. तर असा प्रकार झालेला होता, त्यामुळे आज सांबार हा पूर्ण प्लेन होता, एकही भाजी नसलेला सांबार होता माझ्याकडे, कारण की ते खूप साऱ्या भाज्यावाला नाही आवडत, तर मग मी नाही बनवत. आणि आजचं जे इडलीचं बॅटर आहे ते इतकं जास्त प्रमाणात फुगलेलं होतं की त्याचं तुम्ही जर भांडं बघत असाल ना तर इकडून तिकडून पूर्ण खराब झालेलं आहे, because of ते खूप जास्त म्हणजे उतूच गेलेलं होतं सगळं. मला वाटलं नाही की इतकं उतू जाईल, पण ते पूर्ण उतू गेलेलं होतं. सकाळी उठून सगळ्यात आधी आम्हाला तेच काम करावं लागलं क्लिनिंगचं, कारण त्याच्या आजूबाजूची जी काही भांडी होती तीही खराब झालेली होती. मला माहीत नव्हतं इतके उतू जाईल, त्यामुळे त्याच्या खाली मी काही ठेवलं नव्हतं. पण ते खरंच उन्हाळा इतका जास्त आहे की बॅटर चांगल्याच प्रमाणे फर्मेट झालेलं होतं. तर इडलीचं बॅटर आपल्याला पूर्ण दिवस वापरायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करून ठेवाव्याच लागतात. तर इथे मी परत बनवते बटाट्याची भाजी, कारण म्हणजे हे झाले डोस्याचं एक प्रिपरेशन. तर इथे मी बटाट्याची भाजी बनवून घेते. तर खूप साध्या पद्धतीने मी या बटाट्याच्या भाजीमध्ये शक्यतो लसूण अवॉइड करते, लसूण नाही वापरत मी. इथे राई जिऱ्याची फोडणी केली होती, त्यानंतर हिरवी मिरची आणि कांदा टमाटर हे सगळं टाकून छान त्याला शिजवून घेतलेलं होतं. मग त्यामध्ये टाकलेले होते बटाटे, 4 ते 5 बटाटे. भाजीची क्वांटिटीसुद्धा तुम्हाला जास्त दिसते, कारण की तीही दिवसभर चालणारी होती त्यामुळे. तर अशा पद्धतीने ही साधी सिंपल भाजी बनवते आणि याच्यामध्ये थोडासा वरून मी टाकते तो सांबार मसाला, याने एक अजून चांगली टेस्ट येते या भाजीला. आणि यामध्ये लसूण आणि अद्रक लसूणाची पेस्ट जी आहे ती अवॉइड करते. त्यानंतर तिथे चवीपुरतं मीठ टाकलेलं होतं आणि नंतर कोथिंबीर टाकून आपली मस्त अशी गरमागरम भाजी तयार होते. एकदम अशी जी आपल्याला रस्त्यावर मिळते ना तशा टाईपची भाजी नक्कीच लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. प्रत्येकच गोष्टीत अद्रक लसणाची टेस्ट हवीच असं काही नसतं. चला सगळं आटोपलेलं आहे आणि वाजलेत किती? वाजलेत फक्त 9:45. आता आम्ही जरा फिरून येतो आणि मग भेटू.
चल जिमला, चल जिमला.
ठीक आहे, <laughs> चला. काय करतेस गर्गू? अच्छा, नमस्कार करतेस, कर कर. चला, मुलांचा नाश्ता पण रेडी. नाही, जवळच आहे.
हॅलो, तर सकाळनंतर मी डायरेक्ट तुम्हाला आत्ताच भेटते आणि आता मी एक व्हिडिओ शूट केलेला आहे, त्यासाठी मी छान तयार होऊन बसली आहे. आणि मी म्हटलं की संध्याकाळी ना आमचा छान असा बाहेर जाण्याचा प्लॅन होता, पण मिस्टरांची कामं इतकी जास्त असतात ना की ते काही होतच नाही आहे आणि ते आज काही संपलेच नाही कामं, त्यामुळे ते काही जाताच आलं नाही. हां गार्गी, तर एखादा व्हिडिओ शूट करताना किती पसारा होतो ना, असं सगळं मी साईडला घेऊन बसली आणि छान असा व्हिडिओ शूट झालेला आहे. तो मे बी या व्हिडिओच्या आधी किंवा नंतर येईलच, तुम्ही बघितला असेल किंवा मग बघणार असाल. आणि तर आता तो आमचा प्लॅन जो आहे तो कॅन्सल झाला, त्यामुळे म्हटलं चला आपण आपले कामं करूनच घ्यावेत. आणि मी आता तुमच्यासोबत ना एक गोष्ट शेअर करते. आता ही खूप trending मध्ये आलेली लिपस्टिक होती, आता त्याचं थोडंसं ट्रेंड कमी झालं आहे, पण त्या trending मध्ये मी काही मागवली नव्हती, पण मी म्हटलं चला आता मागवूया आणि मला रिझनेबल प्राईसमध्ये भेटली, तर त्यामुळे भेटली मीन्स मिळाली. तर म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करते, जर अजून कोणी घेतली नसेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता त्यासाठी. तर ही आहे ही लिपस्टिक्स 5 in 1 म्हणतात ना, तर ही, आणि त्याचे जे हे टेस्ट आहेत ना ते तुमच्यासोबत मी इथे पुढे शेअर करेनच. तर ही मला मिळाली होती, म्हणजे मिळाली होती <laughs> 158मध्ये ह्या दोन मला रिसीव्ह झाल्या, रिसीव्ह नाही झाल्या, मीच मागवल्या. तर ह्या 158मध्ये या दोन, आणि ही आहेत 10 शेड टोटली. येस, हे 10 शेड आहेत. हे डार्क शेडमध्ये आहे, हे न्यूड शेडमध्ये आहे. पण याचा एक प्रॉब्लेम मला ना असा वाटला, आता तुम्ही जर साईडला बघत असाल किंवा पुढे बघाल तर मी याच्या इथे स्वॅच टेस्ट केलेले होते ना, तर त्याच्यामध्ये मोस्टली आता याच्यातून 10पैकी बघायला गेलं ना तर 5 कलरच आपण यूज करू शकतो. सिमिलर आहेत, त्यातल्या त्यात बऱ्यापैकी हे सगळं ना सिमिलरमध्ये येतं, खूप वेगळे डिफरन्स कलर आपल्याला दिसून येत नाही. आता याच्यामध्ये बघाल ना तर हा आणि हा रंग सेमच आहे, हा थोडासा वेगळा आहे. त्यानंतर हे जे डार्क शेड आहे हे पण ऑलमोस्ट सेम सेम येतात. आणि हा रंग तर नाही लावता येत मला, खूपच वेगळाच रंग आहे हा. पण हा रंगामध्ये अजून दुसरा रंग जर ॲड केला तर आपण ही लिपस्टिक नवीन क्रिएट करू शकतो. तर हे मी फ्लिपकार्टवरून मागवलेलं होतं, तर त्या तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. 5 स्टेप मॅट लिपस्टिक अशी आहे ही, आणि तुम्हाला फ्लिपकार्टवर खूप इझिली मिळेल. याचा एक बेनिफिट म्हणाल ना तर ही खूप लाँग लास्टिंग नाही आहे, खूपच जास्त टिकेल असं म्हणता येणार नाही, पण याचं जे सॉफ्टनेस आहे ना तो खूप चांगला वाटला मला, की आपली लावल्यावर अशी कडक किंवा क्रॅकी असं जे वाटतं ना तसं वाटत नाही. त्याचा मॉइश्चरायझर चांगला आहे, ते छान सॉफ्ट आहे, ही हलकी आहे, लाईट वेट आहे, तर ती एक बरी वाटली मला. याचं एक सगळ्यात बेनिफिट मला तेच वाटलं, तर मस्त वाटली. मी खरं म्हणजे विचार केला होता की मी एक ठेवेन आणि एक मी कोणाला तरी गिफ्ट देईन, पण ते कलर म्हटला ना की असे आहेत त्यामुळे आता मी कोणाला काही गिफ्ट देणार नाही, <laughs> ही मलाच ठेवावं लागेल, कारण की ओके ओके ठीक आहे, म्हणजे एकदम छान नाही किंवा एकदमही वाईट नाही असं म्हणेन मी. तर हे ते 10 शेड मी मागवलेले होते. तुमच्याकडे अशी लिपस्टिक आहे का? कारण की मध्ये याचं खूप जास्त ट्रेंड निघालेला होता, 5 in 1 5 in 1. पण एक गोष्ट चांगली आहे की खरंच कॅरी करायला खूप चांगली गोष्ट आहे ही, की आपण इझिली कॅरी करू शकतो. एकच कुठला तरी शेड, म्हणजे हे कुठला तरी घेतलं, एक स्टिक घेतली तर आपल्याकडे 5-5 लिपस्टिकची शेड तर नक्कीच रेडी होईल. निदान 5 नाही तर 2-3 लिपस्टिक तरी आपल्याला नक्कीच मिळतील. तर त्यामुळे हे मला चांगलं वाटलं आणि मला लिपस्टिकचं थोडं वेड आहेच, त्यामुळे या सगळ्या गोष्टी जमा केल्या आहेत मी. मला कोणीतरी विचारलं होतं की ताई तुझं लिपस्टिकचं कलेक्शन दाखव, तर माझ्याकडे इतकं जास्त तर नाही आहे. आता हे नवीन आहे आणि अजून 2-3 आहेत माझ्याकडे. ओरिफ्लेमचे आहेत, त्यानंतर माझ्याकडे एक शुगर ब्रँडचं होतं, तो एक शुगर ब्रँडची पण एक लिपस्टिक आहे. नंतर अजून एक लिक्विड लिपस्टिक आहे, 2-3 हुडा ब्युटीचे I think 2 liquid lipstick आहेत, त्याही मला गिफ्ट आलेल्या आहेत. तर असं काहीसं माझं कलेक्शन आहे. एका दिवशी मी नक्की ना सगळं तो ड्रॉवर जरा क्लीन करेन आणि मग दाखवेन तुम्हाला. तर हे असं सगळं आहे. तर बस असा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आज जे काही ठरवलेले प्लॅन होते ते काही झाले नाही, तर ठीक आहे, असं ठरवतो ते होतंच, असं काही नाही आहे. त्यामुळे तो कॅन्सल झालेला आहे आमचा प्लॅन. नाही तर आज आमचा प्लॅन मस्त बाहेर फिरायला जायचा होता, नाही हुआ. मॅडम बघ आता ते बसून काय करतेस गार्ग्या?
मम्मी, ते पिन माझी आणि हा नेकलेस माझा आहे.
हो हो तुझंच आहे.
मग तू का घातलाय?
मला असं छान वाटली ही पिन म्हणून. दे मला,
मम्मा, मी काढते. माझी पिन आहे.
माझी पिन आहे, दे वापस. कशी करतेस ना तू? तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा आणि मग भेटूया उद्याच्या एका छानशा व्हिडिओसोबत.
आवडला मला.
आणि हो, तुम्ही मतदान केलं की नाही? आम्ही आज अर्ली मॉर्निंग जाऊन मतदान केलेलं आहे आणि 7 वाजता सुरू होतं, तर नवऱ्याने सांगितलं की 6 वाजता सुरू होतं, कारण की मी उठणार नाही. त्यामुळे किती हुशार असतात ना हे लोक. जसं आपण आपल्या मुलांच्या बाबतीत करतो, नवरे आपल्या बाबतीत करतात. <laughs> तसं झालंय. चला ठीक आहे.
मम्मी, त्याला मी तयार करते.
तर हे एक छान असं मंगळसूत्र आहे. पूर्ण व्हिडिओ ना मी तुमच्यासोबत शेअर केला. थांब गार्गी, हा एक पूर्ण व्हिडिओ मी घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. तर हे बघा, मस्त हे सिम्पल असं मंगळसूत्र खूप चांगलं दिसतंय. ते कुठून मागवलं, कसं मागवलं हे नक्की तुमच्यासोबत सगळं शेअर केलेलं आहे. तुम्ही एकदा नक्की तो व्हिडिओ बघालच.
मम्मी.
तर चला बाय, टेक केअर. हिचं काय संपणार नाही. Bye bye.